आसाम म्हटलं की डोळ्यासमोर हिरवाई, डोंगर, चहाबागा आणि लोककलेचं राज्य येतं. पण या निसर्गरम्य भूमीतून एक असा आवाज जन्माला आला, ज्याने आसामच्या सीमांच्या पलीकडे जाऊन मुंबईच्या हिंदी सिनेमा जगात धडका केला. बंगालच्या रसिकांना भुरळ घातली आणि उत्तर पूर्व भारताच्या संस्कृतीला अख्खा देशासमोर मांडलं. हा आवाज होता जुबीन गर्ग. अरे, आपल्याला माहितीये, काही लोकांचा जन्मच गाण्यासाठी होतो, बाकी सगळं जग त्यांच्या आसपास फिरत राहतं. जुबीन गर्ग जन्म झाला अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी शिलाँगच्या एका छोट्याशा ठिकाणी. घरात संस्कृतीचा गंध ओसंडून वाहणारा. वडील मोहिनी बोरठाकूर स्वतः कवी आणि गीतकार, आई इली बोरठाकूर गायिका. म्हणजे संगीत घरात श्वासासोबतच मिळालेलं. लहानपणीच घराच्या वातावरणात त्याला गाण्याची गोडी लागली. आई स्वतः त्याला गाणी शिकवायची, वडील त्याला कविता ऐकवायचे. घरात दिवसभर सूर गुंजत. शाळेतला जुबीन वेगळाच. वर्गात बसला तरी डोक्यात गाण्यांचे सूर फिरत. मित्र खेळायला बोलवायचे, तो मात्र तबल्यावर टकटक करत बसलेला. त्याचा पहिला गुरु होता रोबिन बॅनर्जी, ज्यांनी त्याला तबल्याचं शिक्षण दिलं. पुढे रोमिनो रॉय यांनी त्याला असमिया लोक लोकसंगीताचं धडे दिले. पण त्याचं मन एका चौकटीत बसणाऱ्यातलं नव्हतं. तो शास्त्रीय शिकलाच, पण पण पश्चिम संगीतालाही कान दिला. असं म्हणतात ना, खरी कला सीमा मानत नाही, असंच तसंच काहीसं होतं. कॉलेजमध्ये शिकताना त्याने विज्ञान शाखा घेतली होती, पण खरी ओढ होती संगीताची. म्हणून सायन्सचं पुस्तक बंद करून त्याने गिटार हातात घेतली. घरच्यांना सुरुवातीला काळजी वाटली, पण त्यांनी त्याला पाठिंबा दिला, कारण आईबाबांना माहीत होतं, मुलगा वेगळं काहीतरी करणार आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्याने पहिला अल्बम काढला, अनामिका. तो अल्बम म्हणजे जणू आसामच्या संगीत विश्वात वादळ आलं. तरुणाई वेडावली. पहिल्याच अल्बममुळे जुबीन गर्ग घराघरात पोचला. पण खरा खेळ सुरू झाला तेव्हा तो मुंबईत आला. हिंदी सिनेमात पाऊल ठेवलं. बरं, मुंबईचं जगणं सोपं आहे का? एकीकडे आधीपासून स्थिर झालेले गायक, संगीतकार, दुसरीकडे ईशान्य भारतातून आलेला एक तरुण. पण प्रतिभेला कधीच अडथळा लागत नाही. आणि मग आलं ते गाणं, ज्याने त्याला अख्खं भारतभर प्रसिद्ध केलं, या अली. त्या काळात कोणतं लग्न, कोणता कॉलेजचा कार्यक्रम, कोणता बार, तिथं हे गाणं वाजायचंच नाही का? आवाज थेट हृदयाला भिडायचा. हिंदी पट्टीपासून महाराष्ट्र, बंगाल, पंजाबपर्यंत सगळ्यांनी या गाण्यावर डोललं. या अलीचा तो आवाज म्हणजे भावनांचा स्फोट होता. एका क्षणात जुबीन गर्ग देशाचा गायक झाला, पण तो फक्त हिंदीपुरता मर्यादित नव्हता. बंगालीत त्याने वेगळीच ओळख निर्माण केली. असमियात तर तो देवासमान होता. जुबीन गर्ग कलाकार असला एक कलाकार असला तरी तो एक फक्त गायक नव्हता. तो अभिनेता होता, संगीत दिग्दर्शक होता, गीतकार होता, निर्माता होता. त्याने असमियात मिशन मिशन चायना, कंचनजंगा सारखा सिनेमे बनवले. अभिनयाने चाहत्यांना भुरळ घातली. पण आयुष्य नेहमी सरळ रेषेत नसतं. त्याच्या बहिणीचा दोन हजार दोनमध्ये अपघाती मृत्यू झाला. तो धक्का मोठा होता. जवळचं माणूस गमावल्याने तो तुटून गेला. कलाकाराचं दुःख गाण्यातून बाहेर येतं. त्याच्या गाण्यातून तो वेदना झिरपत होता. जुबीन सामाजिक विषयांवर उघडपणे बोलायचा, आसामच्या ओळखीसाठी लढायचा. काही वेळा वादातही अडकला. पण जिथं सतो सचोटी असते तिथं वाद येणारच. त्याला लोकांनी प्रचंड प्रेम दिलं, कारण त्याचं मन खरं होतं. आणि मग आला तो काळा दिवस, एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सिंगापूरमध्ये स्कुबा डायव्हिंग करताना तो अचानक बुडाला. प्रयत्न झाले, पण तो वाचला नाही. बातमी आली आणि अख्खा भा अख्खा आसामसह भारत हादरला. एक आवाज जो सतत आपल्याला घुमत होता, तो अचानक शांत झाला. त्याच्या मृत्यूनंतर आसाम सरकारने राज्यात शोक व्यक्त केला. रस्त्यांवर हजारो लोक त्याला निरोप देण्यासाठी जमले. ज्याच्या गाण्यांनी त्यांच्या भावना ज्यांच्या गाण्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या, त्याच गायकाला आज लोक रडत रडत आठवत होते. कलाकार मरत नाही, त्याचं शरीर जातं, पण गाणं जिवंत राहतं. जुबीन गर्ग आजही आपल्या गाण्यातून जगतो. या अली आजही तेवढंच ताजं वाटतं. त्याची असमिया गाणी आजही तरुण तरुणाईच्या ओठांवर आहेत. त्याची कहाणी आपल्याला शिकवते की जन्म कुठे झाला, भाषा कोणती आहे, यातून माणसाची ओळख खरी ओळख ठरत नाही. ओळख ठरते ती त्याच्या कलेतून, त्याच्या आवाजातून. आसामचा एक मुलगा अख्ख्या देशाचा झाला, कारण त्याने आपल्या आवाजातून सीमा मिटवल्या. मित्रांनो, कथा इथं संपली खरी, पण मनातले भाव अजूनही संपले नाहीत. त्याच्या मनाला ही गोष्ट भिडली तुमच्या मनाला ही गोष्ट भिडली का? डोळ्यांतून पाणी आलं का? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक प्रतिक्रियेमुळे आम्हाला पुढे नवी कथा सांगण्याची प्रेरणा मिळते. जर कथा आवडली असेल तर ती आपल्याला जवळच्या माणसा आपल्या जवळच्या माणसापर्यंत शेअर करा, कारण गोष्टीचं खरं सौंदर्य तेव्हा वाढतं जेव्हा त्या मनापासून पुढे पोहोचतात. आणि अजूनही तुम्ही आपल्या या गोष्टीच्या कुटुंबात नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथं प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाला हलवून जाण्यासाठीच आहे.